नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 11 आणि 12 मे रोजी मी क्लास ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे आणि ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करा. आता व्हिडिओकडे वळूया. आज मार्केट मंदीचं असेल, सगळा गोंधळ असेल, जपून मार्केट करा, नाहीपेक्षा एक अनुभव म्हणून मार्केटचं निरीक्षण करा. आज सकाळी 87चं क्रूड होतं, त्यानंतर 88.96 बघितलं, मग 89.48 बघितलं आणि नंतर 90 एवढ्या स्पीडनी क्रूड वाढत होतं. त्याची 2-3 कारणं झाली. व्याज दर नजीकच्या भविष्यात काही कमी होणार नाहीत याची अमेरिकन लोकांना खात्री झाली. त्याचप्रमाणे भारतात सुद्धा व्याज दर जे आहेत ते RBI जसेच्या तसे ठेवेल, कमीही होणार नाहीत, वाढणारही नाही. त्याचबरोबर इराणच्या ठिकाणांवर इस्रायलनी मिसाईलनी हल्ला केलाय. इस्फान क्षेत्रामध्ये हे हल्ले झालेले आहेत. त्यामुळं शेअर मार्केटचं पिच हे आता फुटबॉल पिच झाले का असं वाटायची वेळ येईल. त्यामुळं तुम्ही अगदी सावधगिरीने ट्रेड करा. क्रूड, सोनं या दोन्हीमध्येही तुम्हाला परिणाम जाणवू लागेल. फक्त आज जे मार्केट आहे त्याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 4260ची विक्री केली आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी 2286 कोटींची खरेदी केली आहे. बॉन्ड यील्ड 4.55, डॉलर इंडेक्स 106.21, तर क्रूड 90च्या पातळीला जाऊन पोहोचलाय.
ज्याला कोणाला चांगले शेअर स्वस्तात घ्यायचे त्यांच्यासाठी संधी आहे, पण त्याच्यात सुद्धा अगदी थोड्या थोड्या प्रमाणात खरेदी करा. जसे जसे कमी भावाला येतील तशी तशी थोडी थोडी क्वांटिटी खरेदी करा. ITC, ITCची सबसिडियरी आहे ITC info. हिने ब्लाझेक्लान टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये 100% स्टेक घेणार आहे असं सांगितलं आहे. हे 485 कोटीला कॅश डील व्हायचं आहे. पुढील 6 ते 8 आठवड्यामध्ये हे डील पूर्ण होईल. ही कंपनी क्लाउड मायग्रेशन आणि डिजिटल सर्व्हिसेसमध्ये आहे. यामुळे मल्टी क्लाउड आणि हायब्रिड क्लाउड सेवा पुरवता येणं शक्य होईल. गोकुळदास यांनी QIP केलाय 789.99नी, 3% डिस्काउंटवर हा QIP करण्यात आलाय. महिंद्रा लाईफ, महिंद्रा झेन इथे 2 दिवसात 350 कोटीची विक्री महिंद्रा लाईफने केली आहे. ICICI securities यांचा रिझल्ट चांगला आलाय. त्यांचे प्रॉफिट 267.7 टक्क्यावरनं 536 कोटी झाले. रेव्हेन्यू 74.4% वाढलेत, ते 1543 कोटी झालेत आणि मार्जिन 62.2 टक्क्यावरनं 69.9% झालं आहे. त्यामुळं ICICI सिक्युरिटीजचा रिझल्ट चांगला आहे. RVNL public transportation आणि इन्फ्रा प्रोजेक्टसाठी तुमास या तुर्किश इंजिनिअरिंग कंपनीबरोबर RVNLनी करार केला आहे. इंडस टॉवरनी NTPC green बरोबर करार केला आहे. मास्टेकचा रिझल्ट थोडा उशिरा लागेल, तो 26 एप्रिल रोजी लागेल. आज PCR 0.93 एवढा झालाय. आज विप्रो, HDFC AMC, Jio finance, Hindustan zinc, Elecon engineering, KPI green यांचे रिझल्ट लागतील. हुडकोला नवरत्नचा दर्जा देण्यात आलेला आहे.
आज मी देतीये कोणत्या शेअरमध्ये तेजी राहील किंवा कोणत्या शेअरमध्ये मंदी राहील, पण त्याला काही फारसा अर्थ पोचत नाही. तुम्ही स्क्रीन बघून ट्रेड करा. माझ्या अंदाजाप्रमाणे 1000 पॉईंटपर्यंत तरी मार्केटमधली मंदी राहील. सुरुवातीला 500 पॉईंट मंदीत उघडेल आणि मग ही मंदी वाढत जाईल, 1000 पॉईंटपर्यंत जाईल असा एक अंदाज आहे. म्हणजे काल 50 DMA तोडलेला आहे, तर 100 DMAच्या लेव्हलला जाऊन मार्केट थांबेल असा एक अंदाज व्यक्त केला जातो. क्रूड वाढेल, क्रूडचा दर वाढेल म्हणून ONGC, oil India यांना फायदा होईल. तेजीमध्ये ICICI securities, Gokaldas, Bajaj ऑटोचा रिझल्ट चांगला म्हणून ONGC, oil India, crude वाढत आहे. भारती एअरटेल आणि भारती हेक्झा, टाटा मोटर्स, GMR airport आणि इंडस टॉवर, हिंदुस्तान कॉपर सगळे मेटल शेअर जास्त तेजीत राहण्याची शक्यता आहे. मेटल शेअर, कोल इंडिया यामध्ये तेजी राहील. Hindustan copper, NALCO, Hindalco, Hindustan zinc सगळे मेटल शेअर तेजीत राहतील. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, RVNL आणि डिफेन्सचे शेअर तेजीत राहतील. BEL, Kochi shipyard, Hindustan zinc, Hindustan copper, Affle, हुडको, HAL हे सगळे शेअर म्हणजे मेटल तेजीत राहतील. क्रूड वाढेल म्हणून ONGC, oil India हे तेजीत राहील. काही अंशी रिलायन्स इंडस्ट्रीसुद्धा, वेदांता हे सगळं आज तेजीत राहील. आणि मंदीमध्ये HPCL, BPCL, टायरचे शेअर, नंतर इंडिगो हे सगळे शेअर मंदीत राहतील. पेंटचे शेअर मंदीत राहतील, एशियन पेंट.
Petronet LNG, Infosys, Oberoi, Maruti, Oriental Hotel, HPCL, BPCL, DLF, Indigo, Apollo Tyre हे सगळे शेअर मंदीत राहतील. म्हणजे क्रूड वाढलं की जे शेअर मंदीत राहतात, पिडिलाईट, एशियन पेंट, सगळे पेंटचे शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. पण सावधगिरीने ट्रेड करा. आज मार्केटमध्ये खूप व्होलटाईल राहण्याची शक्यता आहे मार्केट. म्हणजे जर बदला घेण्याचा जो स्वभाव होता तो इस्रायलचा बदला घेऊन झालाय असं जर दिसलं आणि इस्रायल आणि इराण दोघंही आता शांत झाले असं दिसलं तर पहिला हबका संपल्यानंतर मार्केट स्टेबल होण्याची सुद्धा शक्यता आहे. पण शांतपणे ट्रेड करा आणि एक 15 दिवसाच्या अंतरामध्ये ज्या कंपन्यांचा रिझल्ट लागलाय किंवा ज्या कंपनीचे शेअर घेतले आणि एक 5-10 रुपये महाग पडले तरी पण ज्याच्यात भीती नाही असे शेअर तुम्हाला आज स्वस्तात मिळू शकतील. पण कोणतीही घाई गर्दी आज करू नका, नाहीतर नुसतं मार्केट पहा. बघूया काय काय होतंय. नमस्ते.